Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरतीमध्ये काही सेंटरवर पेपर लीक झाल्याची प्रकरणं बाहेर आली होती आणि त्या संदर्भात पोलिसांमध्ये गुन्हेसुद्धा दाखल करण्यात आले होते. तर या स म्हणजे परीक्षेच्या या घोटाळ्याचा जो मास्टर माइंड आहे त्याला आता अटक करण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भात एक बातमी छापून आलेली आहे, तर तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला सामान्य ज्ञानाचा अभ्यास करायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि G K E book T C S I B P S pattern विकत घ्या. तर या ठिकाणी पहा, तलाठी परीक्षा घोटाळ्याचा मास्टरमाइंड जेरबंद म्हणजे अटक झाली. नऊ महिन्यापासून देत होता गुंडाळा, म्हणजे नऊ महिन्यापासून पोलिसांपासून तो दूर जात होता. तर या ठिकाणी पहा, स्पर्धा परीक्षांच्या घोटाळ्याचा मास्टरमाइंड दत्ता कडुबा नलावडे राहणार भालगाव हा तब्बल नऊ महिन्यानंतर M I D C CIDCO पोलिसांच्या हाती लागला आहे. शनिवारी सकाळी मिल कॉर्नर परिसरात निवांत फिरताना आढळताच पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या. सप्टेंबरमध्ये शहरात तलाठी परीक्षेसह विविध स्पर्धा परीक्षांचे घोटाळे समोर आले. तेव्हापासून दत्ता पोलिसांना गुंगारा देत होता. पाच सप्टेंबर रोजी चिकलठाण्यातील आयकॉन डिजिटल परीक्षा केंद्राबाहेर राजू भीमराव नागरे एकोणतीस राहणार कात्राबाद याला पोलिसांनी रंगेहात उत्तरे पुरवताना पकडले. त्यानंतर या टी सी एस कंपनीचाच कर्मचाऱ्यांचा सहभागातून हा घोटाळा असल्याचे तत्कालीन उपायुक्त शिलवंत नांदेडकर यांच्या तपासात निष्पन्न झाले होते. यात पर्यवेक्षक शाहरुख युनुस शेख, त्याच्यानंतर पवन सुरेश शिरसाट, सफाई कर्मचारी बाली रमेश हिवळारे व विकी रोहिदास सोनवणे यांना अटक करण्यात आली होती. दत्ता पसार झाला होता. आता याच्यामध्ये पहा, रेकॉर्डिंगवरील गुन्हेगार असलेला दत्ता कायद्याचा विद्यार्थी आहे, मात्र तरीही तो या रॅकेटचा मास्टरमाइंड आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करताना शाहरुख पवनसोबत त्याची मैत्री झाली. दत्ताने खु खुबीने दोघांना केंद्रावर पर्यवेक्षकाची नोकरी लावली होती. परीक्षेच्या आदल्या दिवशी दत्ता वि विकी बालीकडे मोबाईल दिला जात होता. राज्यातील कुठल्याही सेंटरवरून पेपर फोडून तो नागरेला पाठवला जायचा. नागरे इतरांकडून त्याची उत्तरे मिळून बालीच्या मोबाईलवर पाठवायचा. बाली चेंजिंग रूममध्ये जाऊन एका कागदावर उत्तरे लिहून शाहरुख पवनच्या माध्यमातून परीक्षार्थीपर्यंत उत्तरे पुरवत असे. तर अशा पद्धतीने त्यांचं हे काम चालत होतं आणि अखेर त्या मास्टरमाइंडला अटक झालेली आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.